श्री स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीला प्रेस करा, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. यंदा मकर संक्रांत पिवळ्या रंगावरती आलेली आहे, ही गोष्ट सगळ्यांनाच माहिती झालेली आहे. परंतु नेमकी कोणती साडी आपल्याला घालायची नाही किंवा बांगड्या घालायच्या असताना कोणत्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत किंवा कोणते नियम पाळायचे आहेत, यासोबतच जेव्हा केसामध्ये गजरा माळू किंवा फुले घालू त्यावेळेस आपण कोणता गजरा चुकून देखील घालायचा नाही, हळद वापरायची आहे की सोन्याचे दागिने वापरायचे की नाही, शिवाय कोणता दागिना आपल्याला यावर्षी मकर संक्रांतीला चुकून देखील घालायचा नाही. याशिवाय एक पदार्थ आपल्याला या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही खायचा नाही. तर मकर संक्रांतीच्या बाबतीत नेमके कोणत्या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी आपण घालायच्या आहेत, याशिवाय महिलांनी शृंगार करत असताना कोणत्या नियमाचे पालन करावं, अशी बरीचशी माहिती आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सर्वात आधी आपण या वर्षीची मकर संक्रांत आहे तर ती ऐकूया. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी मकर संक्रांत आहे. म्हणजे शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी सकाळी आठ आठ चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी आठ चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार चोपन्न मिनिटांपर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशरचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून ब बसलेली आहे. वासाकरता जाईचं फूल घेतलेलं आहे. पायास भक्षण करीत आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वार नाव नक्षत्र नाव नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त पंचेचाळीस आहे. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वत काळामध्ये आपल्याला काय दान करायचं तर ते बघा. नवे भांडे, गाईला घास अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादींचा यथाशक्ती आपल्याला दान करायचं आहे. संक्रांतीमध्ये दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, काम विषयक सेवन करणे, चेष्टांचा अनादर करणे, यासोबत मांसाहार करणे, तर ही कामे आपल्याला वर्ज्य करायची आहेत. तर तुम्ही संक्रांत व्यवस्थित ऐकली असेल तर यंदा संक्रांत जी आहे तर ती पिवळ्या रंगावर आलेली आहे, म्हणजेच संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. त्या कारणास्तव आपण संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेले आहे ते वस्त्र आपण परिधान करू नये, अशी एक बाब पूर्वपार चालत आलेली आहे. ही परंपरा आहे. त्या कारणास्तव आपण संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेलं आहे म्हणून आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. म्हणजे पिवळ्या रंगाची साडी किंवा पुरुषांनी मुलां मुलांनी पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी आपल्याला परिधान करायचे नाहीत. या व्यतिरिक्त आपण हिरव्या हिरव्या त्यानंतर लाल, जांभळ्या, निळ्या, गुलाबी, केशरी अशा रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. शिवाय तुम्ही रंगाचे देखील कपडे परिधान करू शकता. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की काळा रंग हा अशुभ मानला जातो, मग संक्रांतीच्या दिवशी काळा रंग हा का परिधान केला जातो? तर बघा, संक्रांतीच्या दिवशी सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा सूर्याची पत्नी छाया हिने रंगाचे वस्त्र परिधान केलेले केलेलं होतं. त्यासाठी सूर्याचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण रंगाचे वस्त्र परिधान करू शकतो. शिवाय या दिवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये थंडी असते आणि काळा रंग जो असतो तो उष्णता शोषून घेतो घेत असतो आणि आपलं शरीर जे आहे ते उबदार ठेवण्यास मदत करत असतो. त्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी रंग या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. इतर कोणत्याही सणासुदी दिवशी आपण रंगाचे वस्त्र परिधान करत नाही, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी आपण या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतो. तरी देखील तुमच्या परंपरेमध्ये तुमच्या घराण्यामध्ये जर रंग या रंगाचे कपडे परिधान करत नसतील तर तुम्ही त्या रंगाचे कपडे परिधान करू नका. याशिवाय तुम्ही इतर कोणत्याही रंगाचे म्हणजे पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाचे तुम्ही कपडे घालू शकता, साडी नेसू शकता. तर बघा, पिवळा रंग वर्ज्य करत असताना बरेच जण विचारतात की आमच्याकडे अमुक रंगाची साडी आहे, परंतु त्याची बॉर्डर जी आहे ती सोनेरी कलरची आहे किंवा साडीमध्ये थोडासा पिवळा कलर आलेला आहे, अशी साडी आपण नेसावी का? तर बघा, पिवळा रंग आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, परंतु जर तुम्ही समजा लाल साडी नेसणार असाल, त्याची बॉर्डर जर सोनेरी असेल तर तुम्ही साडी नेसू शकता, कारण ही बऱ्याच साड्यांची जी बॉर्डर असते ती सोनेरी कलरची असते. तर सोनेरी कलर हा आपल्याला वर्ज्य करायचा नाही, तो थोडासा पिवळसर असला तरी देखील सोन्याचा रंग आपण वापरू शकतो, सोन्याचे दागिने वापरू शकतो. फक्त पूर्ण पिवळसर किंवा पिवळ्या रंगामध्ये जे शेड असतात डार्क पिवळा किंवा कमी पिवळा किंवा आंबा कलर असे कलर तुम्हाला यावर्षी संक्रांतीला वर्ज्य करायचे आहे. या व्यतिरिक्त इतर कोणतेही तुम्ही कलर यूज करा, परंतु आपल्याला एक दिवस हा कलर जो आहे तो आपण वर्ज्य केला तर काहीही हरकत होत नाही. याशिवाय बरेच जण विचारतात की पिवळा रंग जो आहे तर तो आपण किती दिवस वर्ज्य करायचा आहे, मकर संक्रांतीला किंवा रथसप्तमीपर्यंत का संपूर्ण वर्षभर? तर बघा, हा जो कलर आहे तर तो तुम्ही मकर संक्रांतीच्या तीन दिवसामध्ये म्हणजे भोगी, संक्रांत, किंक्रात दिवसामध्ये तुम्ही वर्ज्य करू शकता. आमच्याकडे हा जो कलर आहे तो रथसप्तमीपर्यंत देखील पाळला जातो. म्हणजे जेव्हा आपण हळदी कुंकू करतो किंवा रथसप्तमीच्या सणाला देखील हा रंग पाळला जातो. हा रंग घातला जात नाही. संक्रांतीने जो रंग परिधान केलेला आहे, कारण ही मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हा जो महिना आहे तो पौष महिना आहे, तर तो भगवान सूर्यदेवांना सूर्यदेवांना समर्पित असतो आणि त्यासाठी संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेले आहे ते वस्त्र हा पूर्ण महिनाभर तुम्ही संक्रांतीच्या सणाला, जसं की मी सांगितलं तीन दिवसाच्या संक्रांतीचा सण असतो, त्या तीन दिवसामध्ये किंवा जेव्हा तुम्ही कधी हळदी कुंकू करणार आहात त्या हळदी कुंकवाला तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. इतर कोणत्याही दिवशी तुम्ही पिवळा रंग घातला किंवा वर्षभर घातला तरी देखील काहीही हरकत नाही. आता आपण बोलूया बांगड्यांबद्दल. बांगड्या घालत असाल तर सर्वात शुभ बांगड्या म्हणजे हिरव्या काचेच्या बांगड्या तुम्ही नक्की घाला. नाही शक्य झालं तर तुम्ही लाल काचेच्या बांगड्या घालू शकता. बांगड्या घालत असताना आपल्याला पिवळ्या बांगड्या चुकून देखील घालायच्या नाहीत. याशिवाय आपल्याला ज्या आपण तुम्ही मेटलच्या प्लॅस्टिकच्या बांगड्या जर वापरत असाल तर त्या बांगड्या तुम्ही वापरू नका. याशिवाय पिचकी बांगडी हातामध्ये ठेवू नका, ते दरिद्र्याचे लक्षण असतं. बांगडी घालत असताना एका हातामध्ये दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी चढती घालावी. बांगडी घालत असताना आपला हात पूर्णपणे रिकामा करू नका. एका हातामध्ये बांगडी घाला, त्यानंतर दुसऱ्या हातामध्ये घाला किंवा दोन्ही हात पूर्णपणे रिकामे करणार असाल तर एका हातामध्ये तुम्ही धागा तरी गुंडाळून ठेवा. सुवासिनी महिलांनी कधीही आपले हात रिकामे करू नये. संक्रांतीच्या सारख्या सौभाग्य जो काही सण आहे सण आहे याला देखील आपला पूर्ण हात रिकामा नसू नये. हिरव्या काचेच्या बांगड्या अतिशय शुभ असतील त्या तुम्ही घाला. पिवळ्या रंगाच्या आणि मेटलच्या प्लास्टिकच्या बांगड्या घालू नये. साडीमध्ये आणखीन एक सांगायचं झालं, पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही मकर संक्रांतीच्या सणाला घालू नका, कारण मकर संक्रांतीचा सण हा सौभाग्याशी निगडीत असतो. त्यासाठी पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी जी आहे ती मकर संक्रांतीला घातली जात नाही. क्रीम कलरमध्ये किंवा तुम्हाला दुसऱ्या इतर कलरमध्ये वापरू शकता. पिवळ्या रंगाची आणि संपूर्ण पांढऱ्या रंगाची साडी चुकून देखील नेसू नका. यानंतर आपण बोलूया गजऱ्याबद्दल. बघा, आपण संक्रांत म्हटलं की शृंगार करतो, केसामध्ये फूल गजरा माळतो. फूल घालत असताना आपल्या आपल्याला पिवळ्या रंगाची फुले घालायची नाहीत. जसे सोनचाफा असेल किंवा शेवंतीचं फूल असेल तर अशी पिवळ्या रंगाची फुले तुम्ही डोक्यामध्ये घालू नका किंवा पूजेमध्ये झेंडूची वगैरे पिवळ्या रंगाची फुले वापरू नका. या व्यतिरिक्त देखील जे काही संक्रांती देवी आहे तर तिने वासा वासाकरता जाईचं फूल घेतलेलं आहे, त्यासाठी जाईच्या फुलाचा जो गजरा आहे तो जाईच्या फूल वासाचा गजरा आपल्याला यावर्षी जेव्हा आपण शृंगार करू त्यावेळेस आपल्या आपल्याला घालायचा नाही.
या व्यतिरिक्त तुम्ही मोगऱ्याचा, आबोलीचा फुलाचा गजरा तुम्ही डोक्यामध्ये माळू शकता. यानंतर प्रश्न पडतो की आपण हळद वापरायची का, कारण ती देखील पिवळ्या रंगाची आहे किंवा सोन्याच्या दागिने वापरावेत का? तर हळद हीच मकर संक्रांतीच्या सणामध्ये खूप मुख्य गोष्ट आहे. हळदी कुंकाचाच कार्यक्रम असतो आणि हळदीचा संबंध इथे येत नाही, वस्त्राचा चाललेला आहे, पूजेसोबत चाललेला आहे. हळद ही पवित्र आहे, कोणत्याही सणाला तुम्ही वापरू शकता. त्यासाठी हळद तुम्हाला वापरायची आहे. शिवाय सोन्याचे दागिने देखील आपल्याला वापरायचे आहे, कारण की देवीने जे दागिना परिधान केलेला आहे तर तो मोती धारण केलेला आहे. त्यासाठी मोत्याचे जे दागिने आहेत तर मोत्यांमध्ये बरेच दागिने येतात आणि आपण आजकाल मोत्याचे दागिने फॅशन म्हणून घालतो किंवा काठपदराच्या साडीवर आपल्याला ही ट्रॅडिशनल लुक करण्यासाठी आपण हे मोत्याचे दागिने वापरतो. परंतु यावेळेस आपल्याला दागिने घालत असताना मोत्याचे दागिने घालायचे नाही, कारण की देवीने परिधान केलेलं आहे. त्यासाठी तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकता, परंतु मोत्याचे दागिने आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. यानंतर प्रश्न येतो की या दिवशी आपल्याला कोणता पदार्थ खायचा नाही. तर कोणत्याही सणाला आपण मांसाहार करतच नाही, त्यासाठी घरामध्ये मांसाहार चुकून देखील करू नये. या व्यतिरिक्त संक्रांती देवी जी आहे ती पायस भक्षण करत आहे. पायस म्हणजे तर काय? पायस म्हणजे खीर. त्यासाठी आपल्याला या दिवशी खीर घरामध्ये बनवायची नाही किंवा खीर जी आहे तर ती आपल्याला खायची नाही. त्यासाठी आपण खीर ही वर्ज्य करायची आहे. या दिवशी महिलांनी चुकून देखील खीर खायची नाही. एकांतरी संक्रांती देवी जी आहे त्यांनी जे वस्त्र परिधान केलेले आहे, जे दागिने घातलेले आहे ते आपल्याला घालायचे नाहीत. यामध्ये पिवळ्या रंगाचे वस्त्र म्हणजे साडी घालू नये, बांगड्यामध्ये पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नये, गजऱ्यामध्ये जाईच्या फुलाचा गजरा जाईचा फुलाचा गजरा घालू नये. या दिवशी आपण मोत्याचे दागिने घालू नये व खीर खाऊ नये, हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे सर्व नियम पाळणे अनिवार्य आहे का? तर तर बघा, प्रत्येकाची श्रद्धा आणि परंपरा असते, ती तुमच्या मनाला तुमच्या मनाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता. शक्यतो एक दिवस आपण हा नियम पाळला तर काही हरकत नाही. एक दिवस आपण हा पिवळा रंग पाळला तर काहीही फरक पडणार नाही. त्यासाठी पिवळा सोडून अत्यंत रंग आहेत. पिवळा रंग हा अशुभ आहे असं काही नाही. पिवळा रंग अत्यंत शुभ आहे, परंतु यावर्षी तो घालायचा नाही. त्यासाठी शक्य झाल्यास तुम्ही हा रंग वर्ज्य करण्याचा प्रयत्न करावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.